मी सांगू त्यांची बोला खरं सांगा खरं सांगा विषय मिटेल खरं सांगा काय झालं सांगा हे काय ते खरं सांगा तुम्ही पैसे कोणाचे घेतलात पैसे दाखवा माणसाहेर सांगू खरं सांगा पैसे कोणाचे घेतलात ते सांगा नाहीतर मी सस्पेंड करायला हे घेणार सगळं पैसे जमा करा पैसे जमा स्टेशनला करा झाले कसले घेतला पैसे कसले घेतात तुम्ही नाही नाही पैसे कुठले घेतात नाही नाही थांबा वर्दीचा रेस्पेक्ट आहे आहे तुमचा रेस्पेक्ट नाही तो गेलाय नाम लावलाय त्याचा रेस्पेक्ट आहे पैसे कसले घेतात सांगा मी पैसे घेतले नाही त्यांनी सांगितलं ना आता माझ्याकडनं बोलवड केला बोला म्हणून त्यांनी सांगितलं ना साहेब यांनी कसले पैसे घेतले अजून तो खरं बोलतो पैसे घेतले तुम्ही कसले पैसे घेतले ते दाखवा साहेब हे तो खरं बोलतोय त्याला दबावत आणायचं नाही त्याला करेन एसपी ना बोलू का आता इथे ब मला काय ते खरं सांगा तुम्ही कबूल करा देवाला लाजाव देवाला लाजा देवाला मानता ना लाच खायची नाही लाच खाण्याचे धंदे नाही सामान्य माणसा लुटता ना नाही लुटायचं त्या माणसाला तो दमात आलाय म्हणून तो बोलत नव्हता त्याचा व्हिडिओ आहे आपल्याकडे तुम्ही सांगा पैसे कसले घेतला आणि का पावत्या केल्या नाहीत लोकांच्या चुकीच्या त्याची पावती का नाही केलात तुम्ही पावती का केला नाही रोज तुम्ही फाईंगार का नाही मारला

साहेब बघा तुमचे चरण धरले असते पण त्या चरण तुम्ही तुमच्या वर्दीचा मी रेस्पेक्ट करतो पण हे जे पैसे कमवत आहे ऑफ टेबला खालून ते बंद करा फाईन मारायची मारा। गरीबाच्याकडे वसुलीचे पैसे द्यायचे त्याच्याकडे एका देऊन जा देणार आणि नंतर त्याच्याकडनं घ्यायचं दम मरून जे काय ते सांग ना लाज लज्जा शरम असायला पाहिजे तुमच्यामुळे अख्खा पोलीस डिपार्टमेंट बदनाम होत आहे आहोत सांगा मला ते पैसे कसं घेतला त्यांनी 100 कोटी बहुती फाडले नगरकोटची तुम्हाला ते पैसे कसं घेतला कोणाकडनं घेतला कोण व्यक्ती होत्या आणि ते पैसे घेतले घेतलं पैसे बघा घेऊन तो पैसे दाखवा पैसे घेतलं मी ना मी चेक करायला पोलिसांना फोन बोलविन परत की ऐना चेक करा त्याच्यासाठी तुम्ही दाखवा मला संध्याकाळी सिटी पीहायला फोन कर आणि त्यांना बोलाव त्यांना म्हण माझी तक्रार आहे काय नाही नाही पथा फे मु कबूल करा मत डिस्टेंसन डिस्टेंसन उभेरा नाही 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 ना। कबूल करा मला नाही कानामी पाहिजे सांग दाखवा बाहेर काढा बाहेर काढा पैसे बाहेर काढा की मी बोलू का हे घ्यायला मी जो चित्र क्लीन हिला कबूल करा जरा मागे राहा मागे राहा चित्र नाही येऊ नका मी कोणता दावा ही नाही आहे तेरा हा हिते मागे राहा अचेक आणि ती सामान्य माणसाची अवस्था पैसे कुठे ठेकेले सामान्य माणसाची हीच अवस्था पैसे आणि तुम्ही तेव्हा तुमची दादागिरी तुम्हाला मी साहेब वर्दीचा रेस्पेक्ट आहे म्हणून साहेब बोलतो मी घेतलेले पैसे दाखवा पैसे टाकून आणि दोन पावत्या फाडले आहेत दोन पावत्या फाडले आहेत त्यातील एक पावतीचे पैसे घेत एका पावतीचे ऑनलाइन आहे दोन्हीने पैसे दाखवा त्या माणसानं आता त्यांच्याकडे वसुली करताना तुमच्याकडे फोटो आहेत माझ्याकडे व्हिडिओ आहे त्या व्हिडिओ मध्ये तुम्ही पैसे घेताना दिसताय तुम्ही दाखवा क्रिएटर साहेब नमस्कार तुम्ही मला फक्त एवढं दाखवा तुम्ही वसूल केलेले पैसे दाखवा आणि पावत्या पाहिजे लोकांना लाडताय ना वर्दीचा रेस्पेक्ट आहे त्या माणसाला तुम्ही वसुली करत नेमलाय का काय मामा मी तुमच्या मागे खोटं बोलतात ना पैसे घेतात ना दाखवा पैसे आता त्यांनी दिलेले पैसे काय काय किती रुपये घेतले मामा किती रुपये घेतले तुमच्याकडनं पंधराशे रुपये दाखवा पंधराशे रुपये साहेब लाजा परमेश्वराची तरी प्याला तरी लाजा कुठे तो खोटा अजिबात बोलत नाही आम्ही शूट केलं हे पैसे घेताना पैसे देताना घेताना जे व्हिडिओ झालेला आहे पैसे द्या बोलताना पण आम्हाला फक्त कबूल करून ते म्हटलं तुम्ही पैसे घेतलात घेतलात पैसे मोठ्या आवाजासाठी मी पैसे घेतले मला जनता माफ करा मी तिकडे नेऊन मी काय हा तुमचा जॉब तुमचा पोट मारावं माझी इच्छा नाही पण ज्या माणसाला तुम्ही फाईन मारून त्याचा पोट मारता त्या माणसाला पण दोन लहानपण असतात तुम्हालाच नसतात वर्दी आली म्हणजे आपण राजे नसतो आता तुम्ही कबूल करा पैसे घेतलात किती कसे घेतात कोणाकडून घेतात सगळं कबूल करा प्रत्येक पोरगाला चारशे रुपये रोजावर काम करतो काम करतो आणि तुम्ही बारा हजार पगार आणि तीन हजार फाईन मारतो टू व्हीलर दिसत त्यांना बाकीच्या गाड्या दिसत नाही रोजा विषय फोर व्हीलर कधी दिसत नाही फक्त टू व्हीलर वाले दिसतात कुठल्याही चौकात जवा यांचा माणूस टू थांबवलं थांबवतो कंप्लेंट करणार कंप्लेंट आपले दोन पुरावे आहेत माणसाचा कबुली जबाब पण आहे हा विषय द्या रिसर कंप्लेंट कंप्लेंट रिसर मी का विचारतोय की तो म्हणतोय मला दोन मुलं एक छोटा विषय आहे तू बोल ना कबूल तर कर मुलं पुराबा सगळ्यांनाच जाईल तिकडे सगळ्यांना घेतलेले पैसे दाखवा ती जी पैसे घेतले प्लीज काय मी तर प्लीज म्हणायला तुमचा जावं आहे का मी मी सात माझे सासरे लागतात सासऱ्याचं मानत नाही तर तुमचं काय मान बोलला नाही पैसे दाखवा ना घेतलेले तुमच्या खिशामध्ये मी हात घालणं बरोबर नाही मला परमेश्वर माफ करणार नाही तुम्ही दाखवा तुमच्या खिशात असलेले पैसे दाखवा जे तुम्ही दुसऱ्यांकडनं वसूल केलाय पावत्या नाही पडलाय आणि हे सर्व का चाललंय कॅमेरे सगळे बंद आहेत म्हणून हे चालू चालू आहे आहे सगळं सगळे कॅमेरे बंद आहेत तुम्हाला थोडी तरी वाटते का हो तुम्ही शो ला केला चूक झाले तुमच्याकडनं दाखवा पैसे पैसे दाखवा कुठे ना साहेब काय म्हणतोय वर्दी तरी वर्दीला रेस्पेक्ट वर्दी का आतल्या भाग मिटवायला मी लाचखोर नाही तुम्ही लागला शरम सगळी विकलाय मी विकली नाही